तु आणि मी. तु आणि मी, आपण दोघीही एका घरात राहतो. पण असं का होतं की आपण कधीतरीच एकमेकींशी बोलतो? दिवसभराच्या कामामुळे आपण पूर्णपणे दमून जातो. पण एका घरात राहून देखील एकमेकींना विचारत सुद्धा नाही की काय ग, कशी आहेस, आजचा दिवस कसा गेला तुझा? अगदी परक्यासारखं वागतो, बोलतो. असं नाही की काही क्षण बसू आणि गप्पा मारू एकमेकींशी. चोवीस तासातले काही मिनिटं सुद्धा नाही का काढू शकत आपण एकमेकींसाठी? हे जे घर आहे ना आपलं, ती आपली आयुष्यभराची संपत्ती आहे. पण त्यात राहून नुसतंच काम करत राहिलो तर एक दिवशी हे घर कोलमडून नाही का पडणार? तू माझ्या घररूपी शरीरात राहतेस आणि मला माहीत आहे की ह्या सगळ्या परिस्थितीला तू मलाच दोष देणार आहेस की मीच तुला वेळ देत नाही. बरं, मी स्वीकारते की माझी चूक आहे. मीच कामात स्वतःला गुरफटून घेतलं आहे. तू माझ्यात राहतेस ह्याचाच विसर पडतो मला. आणि मग एकदम मी आजारी पडले ना की तुझी आठवण येते मला. नुसतं हे शरीरच नाही तर तू पण त्या शरीराचा एक भाग आहेस. माझी आत्मा आहेस तू. हेच मी विसरते. रोज साथ देतेस मला, सुखात आणि दुःखात. पण मला तुझी आठवण तेव्हाच येते जेव्हा मी आजारी पडते आणि पलंगावर पडून राहण्याची वेळ येते. तेव्हाच तुझ्याशी बोलावंसं वाटतं, गप्पा माराव्याशा वाटतात. माझं नेमकं चुकलं तरी कुठे हे विचारावंसं वाटतं. आणि तू म्हणजे तूच आहेस ग. सगळं अगदी सहनशीलपणे सांगतेस मला, बोलतेस माझ्याशी, मला समजून घेतेस. जेव्हा माझं कोणीच नसतं तेव्हा तू असतेस माझ्या सोबतीला, आजारपणातला एकांत माझ्यासोबत वाटून घ्यायला. त्या पलंगावर लोळत पडलेली मी तुझ्याशी तासन तास बोलत असते. एवढी कशी आजारी पडले मी? यापूर्वी एवढा त्रास झालाच नव्हता. किती त्रास होतोय घरातल्यांना मी काम न केल्याने. सगळं कसं ठप्प झालंय. मला लवकरात लवकर बरं व्हायचंय. तेव्हा तूच मला समजावतेस. आपण बायका पण ना अगदी नाकावरून पाणी गेलं की मदत मागतो. तोपर्यंत अगदी मशिनीसारखे काम करत राहतो. असं बोलून तू मला माझी चूक दाखवून देतेस. तेव्हा मी तुझ्यावरच चिडते. तू मला हे आधी का नाही सांगत? वेळोवेळी माझी कान उघडणी का नाही करत?
त्यावर तुझी बाजू ऐकून मला गहिवरून आल्याशिवाय राहत नाही. गोष्टी तुला आधीच सांगितल्या असत्या तर तुला माझ्यासाठी वेळ मिळाला असता का? तुझ्या या शरीररूपी घरात राहून देखील तू मला वेळ देणार नसशील तर माझा उपयोग तरी काय? त्याच क्षणी माझे डोळे उघडतात आणि उशीला डोळे पुसत मी तुझ्याशी म्हणजेच स्वतःशीच एक निश्चय करते की कितीही कामं असतील, कितीही दमलेले असेल आणि कितीही माणसांनी घेरलेले असेल, पण दिवसातून काही मिनिटं तरी मी तुझ्यासाठी देणार, स्वतःसाठी देणार. त्या काही मिनिटात तू आणि मी खूप गप्पा मारू, एकमेकींची विचारपूस करू, एकमेकींना खुश ठेवू, एकमेकींवर खूप प्रेम करू. तसंही जन्मापासून ते मरेपर्यंत आपणच तर असतो एकमेकींसाठी, नाही का? तर मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्यात राहणाऱ्या स्वतःला वेळ द्या, नाहीतर एक दिवस लक्षात येईल की आता खूप उशीर झाला आहे. वेळ द्या स्वतःला. माझ्यामुळेच हे घर चालतंय, मी नसले तर काय होईल, हा विचार मनाशी कवटाळणं आधी सोडा. कुणाशिवाय कुणाचं काही अडत नसतं. थोडं स्वार्थी होऊन तर बघा, जीवनाचा खरा आनंद घेऊन तर बघा, स्वतःसाठी जगून तर बघा. आणि हा व्हिडीओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून तर बघा. आणि हो, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. अच्छा.